राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता सकाळचे वाजले साडेसहा. मी आत्ता बघा बोरमनाथ मंदिराजवळ पोहोचलोय. सायकल घेऊन आलोय बघा. सकाळ सकाळ मस्त वातावरण आहे. थंडी चालू व्हायला चालू झालेली आहे. सगळीकडे धुकं वगैरे. चला आपण जाऊया खाली मंदिराच्या जवळ. चला आता आपण चोपल्यावर जाऊया. मित्रांनो, हे बघा आपण चोपल्यावर पोहोचलोय. मित्रांनो, आता चौपल्यावरून माघारी चाललोय मी.
मित्रांनो, समोर बघा कसलं धुकं आहे. जसं जसं पुढे जातोय तसं तसं दिसतंय. आणि इथून बघा एक दोनशे मीटरच्या पुढे काही दिसत नाहीये. मित्रांनो, घरी पोहोचलो, चला आता आवरून घेऊया. मित्रांनो, आता मी स्टेशनला निघालोय, चला आपण जाऊया. तसं काम आहे त्यासाठी. माझा आवाजच निघा नाही, मला समजा काय करू. हा, सकाळ सकाळ केलं गुळण्या वगैरे. परवा दिवशी निगडीला जाऊन आलोय. आता मी दुकानात चाललोय चालत. सागर शेट आणि आम्ही दोघांनी चहा घेऊन घरी गेलो. पहिला गाडी पाहिजे होती, गाडी दिली त्याला आणि आता मी चालत चाललोय. हे बघा. चंद्रभाग किती भारी आलाय. दुकानात चालत जाऊन या बघा, गाडी घेऊन आलोय बाजारमध्ये मम्मीला न्यायला.
हा.
आज मंगळवार आहे.
हो हो हो.
चला जाऊया बस मम्मी.
हो हो. एक मिनिट ठेवू का वहिनी, मी करते फोन, थांबा, घरी गेल्यावर करते.
मित्रांनो, घरी आलेलो आहे आणि आपलं काम चाललंय जरा युट्यूब चॅनल रिलेटेड चालू आहे. तुम्हाला मी काय चाललंय की अपडेट करायचंय आपल्याला काहीतरी नवीन चाललंय, काय आयडिया यासाठी, त्यामुळे बघतोय बघा. कारण काय होतंय, दिवसेंदिवस युट्यूबचे अल्गोरिदम चेंज होत आहेत आणि नवीन कन्सेप्ट येत राहतात बघा. चला आपण आपलं काम वर्क करू, आपलं काम बघू काय कसं कुठलं करायचंय ते.
मित्रांनो, आता कामावरून बघा भरपूर वेळ झाला, कमीत कमी ना सव्वा दहा वाजून गेलेले आहेत, जास्तच वेळ झाला आहे. तर आपण जेवून घेऊया. मुगाची भाजी, चपाती, हे मुळा, कांदा घेतलाय खायला. मित्रांनो, चला आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, मला फॉलो करा, मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.